मित्रमंडळी, नमस्कार मित्रमंडळींना. तर सकाळ सकाळची वेळ आहे. सकाळचे वाजले 6:30 आणि मुलांना करायचं आहे डबा. चला मग, मुलं शाळेत जातील आता लवकरच. तर उरकायचं आपल्याला, स्वयंपाक करायचा आहे. तुम्हाला दाखवते इथं मी काय काय केलं आहे आतापर्यंत. चहा झाला आहे, देवपूजा झाली आधी, तर चहा केला. आता करायचं आहे भाजी. भाजी टाकते काहीतरी. एक भाजी झाली आणि एक भाजी राहिली. 2-3 भाज्या कराव्या लागतात, कारण का मुलांना डब्याला द्यावं लागतं. कुणाला आमटी लागते, कुणाला सुक्कं लागतं. त्यासाठी 2-3 भाज्या कराव्या लागतात सकाळ सकाळ. इथं बघा मुलांची तयारी चालू आहे, ब्रश करायला चालू आहे राधाचं तिकडं बाहेर. आणि सकाळ सकाळचं वातावरण वेगळंच आहे आज. तर इथं केली फ्लावरची भाजी आणि इथं केली गवारीची शेंग. पीठ मळून झालं आहे आपलं. आता चपात्या करून घेते मी. तर जेवण वगैरे झाली, मुलं गेली सकाळी शाळेत 8 वाजता. तर माझं सगळं आवरून झालं आहे घरचं कामं, कपडे भांडी सगळं झालं आहे आता. तर आता खाली तिकडल्या खोरीतल्या तालीकडे चालली मी, कारण का तिथं जरा उडदाची जरा काकऱ्या 2-3 काकऱ्या उगवल्या नाही त्या, डेऱ्या भरल्यामुळं उगवत नाही त्या, म्हणजे बीज पडलं नाही तिथं. आणि तिथं लावायचं जरा, लावायला चालली मी आता तिकडं. वारं सुटले, 10 वाजले ते आता. ह्याने गेले सकाळ सकाळच रोटरायला मिरची. काल अर्धी झालती, अर्धी राहिली होती, पण अर्धी झाली होती काल. का हे झालं ना जरा पाऊस यायला, अंधार पडायला लागला होता, त्याच्यामुळं बास केलं. आणि जर मिरचीची हिरवी लाकडं असल्यामुळं, हिरवी झाडं असल्यामुळं रोटरमध्ये अडकायला लागली, त्याला काढायलाच अर्धा अर्धा तास लागायला लागला, त्याच्यामुळं उशीर झाला आम्हाला. रात्री 7-8 वाजले घरी जायला. आता सकाळ सकाळ आले ते जेवण वगैरे करून रोटरला. बघू किती झाले त्यांचं, का झाले सगळं का नाही काय माहिती.
तर आता आली खाली मिरचीत मी. इथं आंब्यापाशी झाली मिरची रोटरायची. इकडं बघा कसं दिसत होतं काल परवा. मिरचीची झाडं हिरवीगार होती, पण लय बारीक मिरच्या होत्या. पाणी नसल्यामुळं, औषध नसल्यामुळं चांगलं नाही ते आल्या, म्हणून सोडून दिली, रोटरून टाकले. हे काय इथं रोटरला अडकलेलं काढते ते ह्याने. अडकलं काय परत? लय अडकले, भरले. पाणी प्यायचं. अडकले.
उडीद नाही लावायला तेवढाच.
बघा एवढं घाण निघली, एवढी सगळी रोटरला अडकली होती, काढली आता. काढून काढून तहान लागली आता. पाणी आणले प्यायला.
बस तुकडे बस
बसून प्या आता. पाणी झालं आता, निघाले खाली उडीद लावायला. मी वारं भरपूर सुटले. चला जाऊया आता. उडीद उगून आलाय बरं. तर अशा खुरप्यानी काकऱ्या करून असे लावायचे त्या. उडीद लावलाय आता, 3 काकऱ्या झाले ते. हे उडीदाचं बी आहे आणि इकडं अजून एक काकरी राहिली आहे लावायची दुसऱ्या सारातली, ती लावते आता. तुम्हाला दाखवते. आता 2-3 दिवस पाऊस पडला होता मधी, तर बघा अर्ध्या रानात असं पाणी साचलेलं आहे, अजून कमी नाही झालं, अजून वापसा नाही झाला. निम्यापर्यंतच उडीद पेरलाय आपण आणि निम्यापासून तसंच म्हणजे थोडंसं पाणी साचलंय तिकडे बघा, अजून काय आटलं नाही. चला एवढी एक काकरी लावू आणि घरी जाऊन भरपूर पडलंय. लावते ते दारा दारा चालत तिकडं. आणि मी इथं आली आहे गवारी शेंग तोडायला आपल्या भुईमुगाच्या रानामध्ये. तुम्हाला दाखवते गवारीच्या शेंगाची झाडं किती उंच झाली तिथे. बघा गवारीच्या शेंगाची झाडं किती उंच झाली तशी आपली. आणि हो का एवढ्या गवारी शेंग तोडून झाले ते आपल्या ओट्यामध्ये तोडले ते. हिरवीगार अशी गवारी शेंग आहे आणि रानातली ताजी ताजी कवळ्या आहेत त्या तोडून घेते आता एवढी. आणि इथंच आंब्याच्या झाडाखाली बसून तोडते, मोडून घ्यायची म्हणजे करायला उद्या सकाळी डब्याला मुलांना. चला तर मग गवारी शेंग तोडून घेते.
काय असे चुंब लागले त्या गवारी शेंगाला. हे बघा. तोडून घ्यायचे नाही तर परत कवळ्या हाय ते ते निबर होऊन जाते ते. एवढ्या शेंगा गावल्या ते आपल्याला रानातल्या ताज्या ताज्या. किलोभर शेंगा असते ना थोड्या. इथं आंब्याखाली मुलांना झोका बांधला खेळायला. चालू बांधायला. त्यांनी दारं धरते ते तिथं. तर दुपारचे 1 वाजले, त्या जेवणाचा टाईम झाला आहे. तर त्यांना जेवण घेऊन चालले मी आता. खाली आंब्याखाली बसून, झाडाखाली आपलं गार सावलीला बसून जेवण करणार आता ते. चला, घेऊन जाते आता त्यांना मी.